नमस्कार, मी पंजाब दख बोलतो.
बोला सर.
मी इथं उत्तराखंडमध्ये आता आणि इथं मग याला बद्रीनाथकडे जात आहे. तर आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज द्या.
बोला सर.
सगळ्यांना सांगा तुमच्याद्वारे, कारण की ना तुमच्या खूप लोकांना मेसेज जात आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणा की कांदे असेल वाट बघू नका काढण्याची, झाकून ठेवा, कारण की ना हे पाऊस 30 तारखेपर्यंत उघडणारच नाही. पावसाळ्यासारखा पडणार आहे, वडे नाले वाहणार आहे, कुठं मुसळधार देखील होणार आहे.
आज 15 मे 2025.
15 मे 2025. आणि काय झालं, बरेच शेतकऱ्याला वाटायला की आता 2 दिवसांना उघडेल आणि आपण कांदे काढू तर हे करू. जसं वेळ भेटेल तसं काढा म्हणा.
हा, वीट भट्टीवाल्यांचे कामं बरेच अपूर्ण आहे अजून.
आज वीट भट्टे तर बंदच करावं लागेल, कारण की हे पाऊस 30 तारखेपर्यंत उघडणारच नाही. आता सुरूला सुरूच राहणार आहे. मुग नुकसान करण्यापेक्षा काय.
आणि किती दिवस होईल सर?
त्याच्यानंतर ते 30 तारखेपर्यंत चालू राहणार आहे. याच्यामध्येच काय होणार आहे, लगेच मान्सून सक्रिय होणार आहे केरळला आणि लगेच 1-2 जूनला जवळपास यंदा मिरगी पेर होण्याचा चान्स आहे म्हणा शेतकऱ्याला.
मृग नक्षत्रामध्ये.
आणि काय झालं, योगायोगाने शेतकऱ्याची कामं ना आणखीन आटपलेच नाहीत, मध्ये कोणीच केलं नाही. आणि मग हे काय होईल, पाऊस सुरू सुरू राहील, मग काय होईल, मग ते एकदम अचानक ते पाऊस सुरू होईल, जमिनीत ओल जाणार 1 फूट. मग 1 फूट गेल्यावर लोक पेरायला लागतील, तर परत पेरण्या राहतील. म्हणून त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कामं करून घ्या म्हणून सांगा असं.
तयारी करून घ्यायची.
आणि हे पाऊस सगळीकडे पडणार आहे. आता तुम्हाला सांगतो, आता उद्यापासून म्हणजे आज 16, 17, 18, 19 ते 30 तारखेपर्यंत बरं का.
हो.
बीड जिल्हा, नगर जिल्हा, संगमनेर, तुमचं नाशिक जिल्हा, नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, त्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी खूप पडणार आहे. म्हणजे दररोज 2 दिवस म्हणजे मुक्काम आहे समजा, पण येणार.
पुणे जिल्हा.
आता समजा तुमचं गाव हे ना आपलं पुणतांबा, तर तुमच्या गावाला ना ह्या 30 तारखेपर्यंत 4दा पाऊस येऊन जाणार आहे.
पुणतांबा.
मग 4दा पाऊस 4 वेळेस येणार.
4 वेळेस?
तुम्ही वाटल्यास त्याची एरिया लक्षात ठेवा आता.
बरं, आणि किती येईल आला तर?
चांगला 50 मिलीमीटर पर्यंत जाणार आहे.
50 मिलीमीटरपर्यंत.
हो.
बरं बरं बरं, चालेल मग देतो मी या सर्वांना.
शेतकऱ्याला म्हणा फक्त कामं करून राहणं रेडी करा, कारण की यंदा मिरगी पेर होण्याचा चान्स आहे म्हणून.
आणि मान्सूनवर काही परिणाम नाही होणार सर याचा?
काय नाही, उलट याच्यातच काय होणार आहे, मान्सून आता मान्सून इतकं पोषक वातावरण आहे, शॉर्टकट मार्ग येणार आहे यंदा.
हो. हो. हो.
मग शॉर्टकट मार्गाने आलं ना काय होईल, जूनच्या पहिल्या आठवड्यातच पेरणी लागेल.
तुमचा प्रवास कसा?